सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या अमरावतीचं डिव्हिजन त्या रेल्वे पुलामुळे आणि रेल्वे लाईनमुळे मोठ्या प्रमाणात होते. आता तो रेल्वे पूल नादुरुस्त असल्यामुळे त्याला पाडणं आवश्यक आहे असं रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी, स्ट्रक्चरल इंजिनियरनी, सगळ्यांनी सांगितलं. आणि रेल्वे पूल बांधल्यानंतर पुन्हा तिथे रेल्वे पूल बांधायचा असं सुद्धा प्रस्तावित आहे. परंतु हे सगळं करत असताना रेल्वे पुलाच्या पाडण्याची निविदा वगैरे निघाली आहे आणि साधारणतः एका महिन्यात त्याचं टेंडर फायनल होऊन जाईल आणि रेल्वे पूल तो पाडला जाईल. पण पाडल्यानंतर पुन्हा पूल करायचा की त्यावर त्याला काही पर्याय करता येतो, या गोष्टीवर जेव्हा अभ्यास केला तेव्हा वेदांश खंडेलवाल यांनी एक जो प्रकल्प समोर दिलेला आहे की जुना जर्जर पूल हटवून तिथे सरळ चौडी, म्हणजे ज्याची विड्थ जास्त राहील असा आधुनिक रस्ता, ज्याच्यामुळं पूर्ण कोंडी होणार नाही, रेल्वे स्टेशनचं अपग्रेडेशन, नवीन प्लॅटफॉर्म, फक्त रेल्वे स्टेशन जे आहे ते थोडं अलीकडे येईल, थोडं अलीकडे येईल, पुलाच्या अलीकडे जर आलं तर अतिशय सुंदररित्या त्या नवीन रस्त्याच्या माध्यमातून आपल्याला शहराचा पुनर्विकास करण्याकरता. आता ही जागा कुठे आहे? तर जागा राजापेठ पोलीस स्टेशनच्या पाठीमागे जी जागा आहे ती जी जागा आहे ती जागा अतिशय चांगल्या तऱ्हेनं आपल्याला ती वापरायला मिळू शकते. आणि त्याप्रमाणे प्रेझेंटेशन आहे का?
नहीं सर, चालू नेट नहीं है.
चालू नाही होणार. ती कुठे गेली वैदेही? नेट नाही आहे का?
हो दादा, प्रेस नोट.
हा, त्याच्यावरूनच समजावून सांगतो. आणि म्हणून वेदांश खंडेलवाल, ज्याचं इनोव्हेशन आहे, त्यालाच मी विनंती करणार आहे की त्यांनी समजावून सांगायचं. तर मग हे घेऊन आम्ही नितीनजी गडकरी यांच्याकडे गेलो आणि नितीनजी गडकरी आपल्याला माहित आहे की इनोव्हेटिव्ह आहे. त्यांनी ट्रिपल डेकर पूल बांधलेला आहे. म्हणजे ट्रिपल डेकर पूल बांधायसाठी एक पूल वाटलं तर तोडावा लागला, पण ते बोल्ड डिसिजन त्यांनी घेतलं. त्यांना हा प्रकल्प खूप आवडला आणि त्यांनी अश्विनीजी वैष्णव यांना सुद्धा पत्र लिहिलं. हे नितीनजी गडकरी यांचं पत्र अश्विनीजी वैष्णव यांना. त्याच्यानंतर मी देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे घेऊन गेलो, आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा रिकमेंड केलं की हा वेदांश खंडेलवाल म्हणतो ते तपासून पहा आणि तसं जर केलं तर खूप चांगलं होईल. पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्याकडे पण गेल्यानंतर पालकमंत्र्यांनी सुद्धा अश्विनीजी वैष्णव यांना पत्र दिलं आणि त्यांनी सुद्धा त्याबरोबर बैठक लावण्याकरता सांगितलं. आता मी वेदांशला विनंती करतो की त्यांनी हे सगळं समजावून सांगा.
मेरे की भी समझा सकते हैं, आपका जैसा कंफर्टेबल है.
मेरा प्रपोजल ऐसा था कि ये जो ब्रिज है अभी रेलवे ब्रिज, ये सारे व्हीकुलर और ह्यूमन मूवमेंट्स के लिए बंद कर दिया गया है. तो यहाँ पे अभी यहाँ से यहाँ कोई जाना नहीं और आ नहीं पा रहा है. तो उसकी जगह ये जो पुल अपन नया बनाने का प्रस्ताव आया था, उसकी जगह ये पुल को हटाकर सीधा फ्लैट रोड, समतल रोड बना दिया जाए. अब समतल रोड बनाएंगे तो नीचे रेलवे लाइन है, तो इतना जो पोर्शन है, आज अमरावती का डेड एंड यहाँ पर है इरविन चौक पर, इतना जो पोर्शन है 550 मीटर का है. तो ये 550 मीटर का पोर्शन यहाँ शिफ्ट किया जाए और नया डेड एंड कुछ इस तरीके से यहाँ पर आया जाए. अब उसके बाद फायदा क्या क्या होगा, तो जो ईस्ट और वेस्ट डिवाइडेशन है आज अमरावती सिटी का, वो हट जाएगा. अमरावती एक इंटीग्रेटेड सिटी कहलाएगी. साथ ही साथ अब ये स्टेशन है तो अब नया स्टेशन कहाँ पर देंगे, तो राजापेठ पुलिस स्टेशन के पीछे और जहाँ पे अमरावती म्युनिसिपल जोन 2 की बिल्डिंग है, अमरावती म्युनिसिपल जोन 2 की जो बिल्डिंग के पीछे जो डंपिंग यार्ड आज यूज हो रहा है, एज अ डंपिंग यार्ड की जगह वो जो जगह यूज हो रही है वहां पर. अब ये जो जगह है अभी एग्जिस्टिंग अपनी, ये है 18,000 स्क्वायर मीटर. ये जो प्रपोज जगह बताई है ये 22,000 स्क्वायर मीटर, तो 4,000 स्क्वायर मीटर ज्यादा बड़ी जगह अपने को मिलेगी और नया नेक्स्ट जनरेशन रेलवे स्टेशन अपन बना पाएंगे. आज सिटी को सिर्फ एक तरफ से ही रेलवे स्टेशन को एंट्री है. ये प्रपोजल के अंदर अपन ने अलग अलग एंट्रीज और अलग अलग एग्जिट बताई हुई है, तो उसका एक डिटेल प्रेजेंटेशन मैं आपको बताता हूँ. उसके अलावा जो नेहरू मैदान आज ब्रिज के कारण दबा हुआ है, ब्रिज अपन चढ़ते हैं तो साइड में नेहरू मैदान दब जाता है, वहां पे कोई डेवलपमेंट नहीं है. तो उसके साथ ही साथ जब समतल रोड बन जाएगा तो नेहरू मैदान को भी अपन डेवलप कर सकते हैं. नेहरू मैदान के अंदर जो यहाँ पे हेरिटेज स्कूल है वहां पर साइंस म्यूजियम आ सकता है, तो जो आने वाली यूथ जनरेशन है उनको एक म्युझियम मिलेगा अमरावती सिटी के अंदर. साथ ही साथ सेंट्रल लाइब्रेरी अपने अमरावती के अंदर नहीं है, तो जो यहाँ पर बिल्डिंग्स है वहां पे कहीं अपन सेंट्रल लाइब्रेरी दे सकते हैं, जिसके अंदर ई लाइब्रेरी और जो रेगुलर अपनी लाइब्रेरी चलती है उस तरीके से कुछ अपन कर सकते हैं. सर मैं प्रेजेंटेशन
हाँ, है ना.
भाऊ, प्रेस नोट ले लो ना.
ते पीडीएफही तुमच्या याच्यावर पाठवलं जाईल.
अभी जयस्तंभ चौक से ये रोड का अपन ने फोटो लिया हुआ है. ये रोड अभी 10 मीटर वाइड है. अगर अपन वापस बनाने जाते हैं ब्रिज तो 10 मीटर के ऊपर अपने को लेंथ नहीं मिलेगी ब्रिज बनाने के लिए. अगर इसको तोड़कर समतल रास्ता बनाया जाए तो अपने को 22 मीटर का चौड़ा रास्ता मिलेगा. अब ये 2 लेन है और ये 4 लेन है, तो सिटी के बीचों बीच जो आज हार्ट ऑफ the city कहलाता है वहां पे अपने को 4 लेन रास्ता मिलेगा. तो आने वाले 25-50 साल तक के ट्रैफिक के इशू कम होंगे सिटी के अंदर. सेम उसी तरीके से राजकमल के साइड से जो फोटो दी हुई है, इसके अंदर भी जो रोड है वो 10 ही मीटर का है, पर यहाँ पे भी अपने को एक 22 मीटर का वाइड रोड मिलता है, 4 लेन. ये मैंने आप सभी को समझा दिया ये वाला मैप.
कुछ इस तरीके से डिजाइन किया था नया जो रेलवे स्टेशन की जगह हमने यहाँ पर बताई है, ये वाली, ये कुछ इस तरीके से डेवलप करी थी। इसके अंदर Rajapeth police station, Gracin hotel and plaza और अमरावती म्युनिसिपल जोन 2 की बिल्डिंग को न छेड़ते हुए, उसको न हटाते हुए अपन कुछ इस तरीके से अपन यहाँ पे रेलवे स्टेशन बना सकते हैं। अब ये रेलवे स्टेशन के अंदर एक खासियत ऐसी दी थी, आज इंडिया के कोई भी रेलवे स्टेशन के अंदर अपन चले जाओ तो ऑटो वालों के कारण बहुत ज्यादा ट्रैफिक होता है। ऑटो वालों को भी परेशानी जाती है और आम नागरिक को भी परेशानी जाती है, फोर व्हीलर टू व्हीलर वालों को भी परेशानी जाती है। ये पर्टिकुलर इसके अंदर अपन ने 12 मीटर की चौड़ी रास्ता अंदर जाने के लिए और 12 मीटर का एग्जिट के लिए बताया हुआ है। मतलब आज अपने पास जितने चौड़े रास्ते एंट्री और एग्जिट के लिए नहीं है, उससे ज्यादा बड़े चौड़े रास्ते अपने को एंट्री और एग्जिट के लिए मिलेंगे रेलवे स्टेशन के। यहाँ पर अपन ने 18 मीटर का रोड बताया हुआ है। ये एक एग्जिस्टिंग रोड है, तो जो ऑटो वाले हैं उनके लिए अपन ने ये वाला रूट रखा है कि ऑटो वाले ये रूट से आ सकते हैं। यहाँ पे अपन ने ऑटो स्टैंड डिजाइन किया है, मतलब ऑटो वाले आएंगे, पैसेंजर छोड़ेंगे, यहाँ ऑटो लगाएंगे और रिटर्न ये रोड से वापस चले जाएंगे बाहर। उसके साथ ही साथ अभी की जो स्टेशन है उससे 1000 स्क्वायर मीटर ज्यादा बड़ी पार्किंग अपन ने टू व्हीलर और फोर व्हीलर के लिए बताई हुई है। कुछ इस तरीके से डिजाइन किया था। अब ये जो ब्रिज है, ये ब्रिज के कारण रायली प्लॉट का रास्ता दबा हुआ है, अंबापेठ का रास्ता दबा हुआ है, बेलपुरा राजापेठ साइड जो रास्ता जाता है वो दबा हुआ है। तो अगर वो हटाते हैं अपन तो कुछ इस तरीके से 8 रास्ते अपने को एक बड़े सर्कल पे मीटअप हो सकते हैं अगर ये ब्रिज हटता है तो। अब साथ ही साथ ये जो जमीन बच गई रेलवे की, उसके अंदर अपन क्या कर सकते हैं, तो उसके लिए भी अपने पास एक इंटीग्रेटेड सोल्यूशन था। ये वाला जो पोर्शन है, यहाँ पर हमने पार्किंग की बिल्डिंग बोली हुई है। आज अमरावती सिटी के अंदर कहीं पर भी पार्किंग की कोई भी सुविधा नहीं है, नागरिकों को पार्किंग के कारण बहुत ज्यादा दिक्कत होती है। तो सिटी के बीचों बीच यहाँ पे जब पार्किंग की बिल्डिंग आ जाएगी तो रेलवे स्टेशन जब किसी को यूज करना है तो यहाँ वाला जो कोई भी एरिया है, रायली प्लॉट वाला या इतवारा साइड का, वो जयस्तंभ वाले रूट से जाके अपनी कार पार्क कर सकता है। यहाँ पे हम अंडरग्राउंड सबवे बना के डायरेक्ट रेलवे स्टेशन पे एंट्री दे सकते हैं। जो पंचवटी इरविन चौक से लोग आ रहे हैं वो लोग ये वाला रोड यूज करते हुए डायरेक्टली पार्किंग की बिल्डिंग में जा सकते हैं और यहाँ से डायरेक्टली रेलवे स्टेशन पे उनको एंट्री है। मतलब ट्रैफिक राजापेठ साइड का इधर, इरविन साइड का इधर और इतवारी साइड का इधर, इस तरीके से तीनों जगह जो ट्रैफिक है वो डाइवर्ट हो जाएगा। और उसके अलावा इसके अंदर अपन ने कुछ बिजनेस पार्क बोले हुए। आज अमरावती के अंदर जितने इंजीनियरिंग वाले बच्चे हैं, जितने भी जो बच्चे हैं, उन लोगों को बैंगलोर, पूना, मुंबई यहाँ पे जॉब करने के लिए जाना पड़ता है। अगर हमारे पास जब बिल्डिंग्स आएगी, जब एम्यूनिटीज मिलेगी, तो कंपनी भी अपने अमरावती के अंदर आके एम्प्लॉयमेंट देगी, बड़ी बड़ी कंपनी। तो अमरावती के जो बच्चे हैं जो आज बाहर जा रहे हैं वो लोग यहाँ पर रहेंगे। साथ ही साथ रेलवे अपनी जगह पर रेलवे की कुछ सेवाएं रहती है, जैसे 139 हो गया, रेलटेल सेवा, जिसके अंदर अधिकतर महिला लोग रेलटेल सेवाएं के अंदर एम्प्लॉयड रहती है। तो अमरावती के अंदर रेलवे की जमीन पे रेलवे अगर सेवाएं, मतलब एम्प्लॉयमेंट जनरेट करेगा, तो अमरावती की जितनी महिला लोग हैं उनको एम्पावरमेंट मिलेगा, उनको एम्प्लॉयमेंट मिलेगा। उसके बाद यहाँ पर मैंने एक इंटरनेशनल ओलंपिक स्पोर्ट कॉम्प्लेक्स, जैसा आज HUPM था, तो आज से 10 साल पहले HUPM के अंदर मणिपुर, मिजोरम, वहां से बच्चे आते थे, आज भी आते हैं, लेकिन अब कुछ नए नए स्पोर्ट्स आ चुके हैं, जैसे वो ट्रेडिशनल स्पोर्ट्स कहलाता है HUPM। अब नए नए स्पोर्ट्स जैसे pickle ball, rugby, teq ball, कुछ इस तरीके से नए स्पोर्ट्स अपने इंडिया के अंदर आ रहे हैं। आने वाले 2028 में ओलंपिक लेवल के अंदर इंडिया के अंदर अहमदाबाद के अंदर होने वाला है। तो उसी माध्यम से हम लोग उसके बाद एक 2034 के अंदर भी अपने को एक चांस मिल सकता है। तो अगर अमरावती के अंदर इंटरनेशनल हब होगा तो अमरावती के सिटीजन्स को और ऑल ओवर विदर्भ के बच्चों को यहाँ पे एक मौका मिलेगा स्पोर्ट डेवलपमेंट के लिए। तो यूथ को, उसके बाद में एम्प्लॉयमेंट के हिसाब से वुमेन को और जो बाकी के IT वाले सेक्टर है उनको ध्यान में रखते हुए किस तरीके से इंटीग्रेट अपन कर सकते हैं, वो यहाँ पे अपन ने देखा था। नेहरू मैदान के अंदर शहीद स्मारक है, मैं खुद वहां पर गया, मैंने एक एक जगह यहाँ पे एनालाइज करी जाके कि क्या कैसे पॉसिबल है। तो नेहरू मैदान जब ब्रिज हट जाएगा तो अपन टूरिस्ट गार्डन उसको बना सकते हैं। वहां पे शहीद स्मारक है तो उसको भी अपन कुछ इस तरीके से रीडेवलप कर सकते हैं। ये कुछ AI generated images है जो मैंने लगाई है। और मेन चीज इसके अंदर फाइनेंशियली अगर अपन देखें तो PPP model के थ्रू अपन लोग पूरा प्रोजेक्ट कर सकते हैं, जिसके अंदर गवर्नमेंट को अपना पैसा नहीं लगाना पड़ेगा। PPP model के अंदर पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप के अंदर ये पूरा प्रोसेस हो सकता है। और रेलवे को इसके अंदर बहुत ज्यादा एडवांटेज ऐसा मिलेगा कि रेलवे की जमीन के ऊपर जब सब चीजें आएगी तो रेलवे को उसका रेवेन्यू जनरेट होगा। उस तरीके से रेलवे को, अमरावती वासियों को, सबको देखते हुए एक प्रपोजल मैंने इंटीग्रेटेड ऐसा बनाया था।
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पूल बांधण्यासाठी 250 कोटी रुपये लागतात. 250 कोटी रुपयाचं एस्टिमेट आहे. तर तेवढ्या 250 कोटी रुपयाच्या एस्टिमेटमध्ये म्हणजे हायटेक रेल्वे स्टेशन आणि ह्या गोष्टी होऊ शकतील. महत्वाचं असं आहे की गाडगेनगरमधून येणारा माणूस त्याला त्या दुसऱ्या साईडनी एंट्री मिळेल आणि इकडे राजापेठ बडनेरावरून येणारा माणूस त्याला पोलीस स्टेशनच्या बाजूनी एंट्री मिळेल. म्हणजे दोन एंट्रीज त्या रेल्वे स्टेशनला अतिशय चांगल्या तऱ्हेनं राहतील आणि त्यामुळं ट्रॅफिकचं कंजेशन खूप कमी प्रमाणात होईल. आणि म्हणून हा प्रस्ताव नितीनजी गडकरी ते तर याच्या रोडमधले आणि ट्रॅफिकमधले एक्सपर्ट आहेत. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे साहेब यांना अतिशय चांगल्या तऱ्हेनं आवडला आणि हा प्रस्ताव आता पुढे दिल्लीच्या अधिवेशनामध्ये आम्ही अश्विनीजी वैष्णव यांना प्रेझेंट करणार आहे. याच्यामध्ये काही अडथळे आहेत, अडथळे नाही आहे असं नाही आहे की अडथळे हे आहे की इकडच्या भागाला थोडं अतिक्रमण आहे, रेल्वेचीच जागा आहे परंतु अतिक्रमण आहे. नंतर रेल्वेच्या त्यांनी जे रेल्वेवाल्यांनी सांगितलं की लोडिंग अनलोडिंग त्यांच्या गाड्यांचं मरम्मत करण्याची त्याची पण जागा त्यांनी आयडेंटिफाय केली आणि गोपालनगरपर्यंत ती जागा पुरेशी जागा उपलब्ध आहे. दुसरी अडचण अशी होती की रेल्वे स्टेशनची विड्थ बद्दल ते साशंक होते, रेल्वे स्टेशनच्या विड्थ बद्दल, तर त्यावरही त्यांना उपाययोजना हा हे प्लॅटफॉर्म वगैरे किती जनरेट होतील ते हे करतोय. नंतर रेल्वे स्टेशनच्या विड्थ बद्दल साशंक होते, तर त्याबद्दलची शंका दूर करण्याचं काम वेदांशच्या माध्यमातून आणि नकाशाच्या माध्यमातून ते केलेलं आहे. पण हा प्रस्ताव अतिशय चांगला आहे, कारण दोन्ही शासनाच्याच जागा आहे आणि याच्यामध्ये रेल्वे स्टेशनची इकडची जागा ही अतिशय चांगल्या तऱ्हेनं युटिलिटीमध्ये येऊ शकते. पार्किंग पण आज अमरावतीमध्ये सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम आहे की पार्किंग कुठेच नाही. दुसरा महत्वाचा प्रॉब्लेम आहे की ट्रॅफिक कंजेशन खूप वाढलंय. म्हणजे आताही मी गाडगेनगरकडून आलो तर मला यायला इतका उशीर झाला, तर दिवसा सुद्धा ट्रॅफिक कंजेशन आणि रात्रीच्या वेळेला तर ट्रॅफिक कंजेशन खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्या सगळ्या गोष्टीवर ह्या उपाययोजना होऊ शकतात ह्या आपल्या माध्यमातून, कारण त्याच्यानंतर Amravati Confederation of Traders Association आहे, त्या व्यापाऱ्यांची संघटना, त्यांनाही जेव्हा हे दाखवलं, टेक्निकली दाखवलं, तेव्हा त्यांनाही सुद्धा हे खूप आवडलं की अमरावतीचं हे नवीन स्वरूप खूप चांगल्या तऱ्हेनं राहील, ज्यामध्ये रेल्वेचा कोणताही जास्त पैसा खर्च होणार नाही. म्हणून हे सगळं तुमच्याकडे पाठवून म्हणजे लोकांच्या डोमेनमध्ये ते यावं. समजा जर काही कोणाला शंका कुशंका काही असल्या तर वेदांशचा नंबर अवेलेबल आहे आणि तो नंबर पण देईल आणि त्या नंबरवर डेफिनेटली त्याच्याशी संपर्क साधावा. माझा रोल हा आहे की नवीन जनरेशन जी आहे IIT मधून शिकलेली, त्या नवीन जनरेशनच्या डोक्यामध्ये नवीन नवीन गोष्टी येत असतात. प्रत्येक गोष्ट काही कोणत्या लीडरच्या डोक्यात येईल असं नाही, परंतु ती ऍक्सेप्ट करून, जसं गडकरी साहेबांनी, फडणवीस साहेबांनी ते ऍक्सेप्ट केलं, तसं ते ऍक्सेप्ट करून त्याला प्रेझेंट करणं आणि त्याला प्रेझेंट करून ते फिजिबिलिटीमध्ये कसं बसते हे रेल्वे मंत्र्यांकडे देणं. पण हे जर बसलं तर एक अमरावतीचं नवीन स्वरूप निश्चितपणे निर्माण होईल आणि त्यामुळं वर्तमानपत्राच्या माध्यमातूनही यावर चालना द्यावी. यामध्ये एक महत्वाची गोष्ट की रेल्वे स्टेशन जे आहे ते काही अमरावतीमधून रेल्वे संपणार नाही, उलट रेल्वेच्या गाड्या जास्त चांगल्या तऱ्हेनं वाढू शकतील. रेल्वेची हायटेक किंवा रेलटेलच्या माध्यमातून तेही जास्त चांगल्या तऱ्हेनं रोजगार उपलब्ध होऊ शकेल. हा बिझनेस सुद्धा वाढेल याची सुद्धा काळजी यामध्ये घेतलेली आहे. फक्त शहरातला विस्कळीतपणा हा निश्चितपणे या माध्यमातून दूर होईल. पूल कितीही मोठा बांधला तरी पुलाची 10 मीटरपेक्षा जास्त विड्थ राहणार नाही, ती 22 मीटरपर्यंत जाईल आणि त्याच्यामुळं कंजेशन दूर होईल. आणि ते तो नकाशा होता ना, जे 8 रस्ते मिलेंगे, जसं आज राजकमल चौक आहे, तर अशा प्रकारे पूर्ण रस्ता म्हणजे एक जयस्तंभकडे जाणारा, एक राजकमलकडे जाणारा, काँग्रेस नगरकडे जाणारा आणि अशा टाईप जसं दिल्लीमध्ये राऊंडअप राहतात अशा टाईप रस्त्याचं राऊंडअप सुद्धा ते निर्माण होईल. म्हणजे अतिशय सुंदर त्याची संकल्पना आहे आणि म्हणून या गोष्टीला आपण प्रसिद्धी द्यावी. आपले प्रश्न असतील तर निश्चितच मला जेवढं माहित आहे तेवढं मी सांगेन, वेदांशला माहित आहे तेवढं वेदांश.
आता यांनी सांगितल्याप्रमाणे ती जागा खाली होईल, रेल्वे स्टेशन अलीकडे येईल आणि मग ती जागा मोकळी होईल आणि मग तिथे जिम बनवल्या जाईल, लायब्ररी
हा. पार्किंग. पार्किंग.
पार्किंग, लायब्ररी वगैरे सांगितली त्यांनी, जिम बनवला जाईल, जागा मोकळी झाल्या. तर रेल्वेची काय गॅरंटी आहे का आता जिथे ज्या ठिकाणी मॉल तयार होऊन राहिला ते पुन्हा मॉलला देणार नाही किंवा प्रायव्हेट कोणत्याही याला देणार नाही ती जागा, याची काय गॅरंटी आहे?
हा, त्याची गॅरंटी निश्चितपणे नाही, कारण की शेवटी रेल्वेची प्रॉपर्टी आहे. पण रेल्वेला आपण ही विनंती करू शकतो, किंवा जेव्हा ही जागा आपण देतोय महसूलची, तेव्हा आपण निश्चितपणे त्या गोष्टीच्या अम्युनिटीज कराव्या, हे सुद्धा कंडिशन त्यामध्ये टाकता येईल.
नाही, ज्यावेळेस मॉल तयार होतो त्यावेळेस सुद्धा पार्किंगसाठी व्यवस्था नसेल रेल्वेला आपण सुचवलं तरी पण तरी मॉलला
हा,
त्याच्यासाठीच ते पार्किंग मॉलसाठी जागा नाही ना पार्किंगची.
म्हणूनच या सगळ्या गोष्टी आहे, म्हणूनच आपण त्यांना एक प्लॅन देत नाही, आपण त्यांना इंटिग्रेटेड प्लॅन देतोय, म्हणजे
असं आहे.
दुसरा आणखी मुद्दा याच्यामधला असा आहे,
एकाच एक प्लॅन देतोय.
साहेब, असं नाही, मॉलसाठी जागा नाही पार्किंग.
दुसरा मुद्दा असा याच्यामधला, बेलपुऱ्याच्या बाजूची जी जागा आहे, बेलपुऱ्याच्या बाजूनी जी आहे तिथून एंट्री कशी होईल?
हा हो,
तिथे अतिक्रमण नाही का? भरपूर अतिक्रमण.
तिथून एंट्री होणार नाही, परंतु तिथून एंट्री फक्त एकाच मार्गाने होऊ शकते. जर का सबवे करण्यात आला तर खालून ती एंट्री होऊ शकते, परंतु तिथून एंट्री होणार नाही. परंतु तिथलं अतिक्रमणही काढण्याची गरज नाही. अतिक्रमण न काढता सुद्धा म्हणजे तेवढी स्पेस अवेलेबल.
मग एंट्रीची साईड एकच राहील ना?
नाही, एंट्रीची साईड हे बघ, तेच तर सांगून राहिलो.
राजापेठकडची.
नाही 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 नाही, राजापेठकडून एक एंट्री राहील, राजापेठकडून एक एंट्री राहील आणि इथे जो रोड तयार होईल त्यांनी एंट्री होईल, कारण का हे डेड एंड झालेलं आहे ना, तर हा हे डेड एंड झालेलं आहे, त्याच्यामुळे इकडनं पण एंट्री होईल सबवे.
एक ये एंट्री है मेन.
राजापेठकडून एंट्री कुठे राहील?
जैसा छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस है, आप मेन इस पे जाते हो, उसके बाद आप डिसाइड करते हो
नहीं,
नाही नाही, राजापेठकडून एंट्री
प्लेटफॉर्म 1 पे जाना है या 2 पे जाना है।
एक मिनट, सीधा सीधा बात करो, टर्मिनस की
कुठे राहील?
त्याचे उत्तर हो
बात तो बात करेंगे हम. बात सीधी ऐसी है, अभी जहाँ पे ग्रेसिन होटल है
हाँ,
हा,
वहां से रास्ता कैसा आएगा?
वहां से रास्ता ही नहीं है ना सर.
वहां से नहीं.
फिर राजापेठ से कहाँ से रहेंगी?
फिर कहाँ से आएगा?
राजापेठ पुलिस स्टेशन जहाँ से खत्म होता है, जहाँ से शुरू होता है एंट्री वहां से, उसके बाजू में आप देखेंगे तो पीछे तक वहां से एक 55 मीटर लंबा वो कॉरिडोर है।
रास्ता कहाँ से आता है ये बताओ.
मनपा का ये जो है कार्यालय, झोन ऑफिस.
नाही नाही, मला पता नाही.
बाजू में मतलब वो रघुवंशी हॉस्पिटल वगैरह है.
उसके इधर रघुवंशी हॉस्पिटल और पुलिस स्टेशन के बीच में
नाही नाही, रघुवंशी हॉस्पिटलच्या अलीकडे आणि राजापेठ पोलीस स्टेशनच्या तिथे खूप मोठी जागा.
जुना जुना भारतीय विद्यालय.
नाही नाही नाही,
ये राजापेठ पुलिस स्टेशन है,
मागची साईड.
हा.
ये ग्रेसिन होटल है और ये अमरावती म्युनिसिपल कॉर्पोरेशन बन चुकी है।
झोन कार्यालय
हा,
इसके बाजू में और ये जो आप हॉस्पिटल बोल रहे हो इस साइड है, बूटी प्लॉट जिसको बोलते हैं, 55 मीटर की
वो तो छोटी सी गली है वो,
बस 55
गली है। उसके अंदर ये आर्किटेक्चरली मैप हमने बनाया है जिसके अंदर 12 मीटर की एंट्री और 12 मीटर की एग्जिट मिल रही है और बचा हुआ स्पेस अपन ने ग्रीन जोन बनाया।
55 55.
लेकिन वो पीछे में कितनी जगह है वहां पे तुमने बोला था इससे ज्यादा जगह है क्या वो?
हाँ, उससे ज्यादा पुराना नया रेलवे स्टेशन मिला के 18,000 स्क्वायर मीटर है।
ये जो अभी रेलवे स्टेशन है उससे ज्यादा जगह
ये पूरी जो जगह है ये 22,000 स्क्वायर मीटर है।
सिर्फ इसके पीछे की, होटल ग्रेसिंग के
हा,
सिर्फ इसके
पीछे की.
ती अशी अशी झाली,
होटल ग्रेसिन के पीछे की और राजा पुलिस स्टेशन के पीछे
आणि ही जागा रेल्वेचीच आहे की
स्टेट सी है।
ती राज्याची, ती राज्य
स्टेटची आहे? नाही, इथं महापालिकेची आहे ना.
नाही.
नाही, ई क्लास आहे, ई क्लास,
मनपाची इकडली आहे. मनपाची कोणती म्हणून झोनच्या ही इकडली बुटी प्लॉटची इकडली मनपाची.
अरे सीधा सीधा वहाँ पर पार्किंग नहीं है, पार्किंग बना
ई क्लास आहे ती.
ये रास्ते से जाएंगे ना अपन नया बनना है.
रहे
हा, हे त्यांनी काढलेलं आहे.
भारतीय मनपा.
हे बघा,
पण त्यामुळे
कौन है ना वो स्टेशन का बाजार में वो पार्किंग बन जाएगी आपके बाद में.
हे त्यांनी काढलेलं आहे. इथे पोलिसांचे क्वार्टर्स वगैरे आहेत
हा हा.
काय
आणि इथे जे आहे हे डम्पिंग यार्ड आहे, इथे डम्पिंग यार्ड आहे आणि त्यांनी रस्ताही दाखवला आहे की इकडनं एंट्री आणि
हो, आपलं पत्रकार भवन आहे, आम्ही चांगली परिचित आहोत त्याच्यात त्या जागेसंदर्भात, त्यामुळे
हा हो हो. नाही तरी आपण पाठीमागच्या जागेवर कडे युजली लक्ष राहत
नाही. एक आणखी मुद्दा असा डोक्यात आला होता, ही चर्चा मागे सुरू झाली होती, त्यामुळे खूप अपघात झाला सर्वांचाही, आमचाही बराच झाला आहे.
हो.
तरी काही लोकांची अशी पण मागणी आहे का रेल्वे स्टेशनच बडनेऱ्यात नेलं तर काय अर्थ?
नाही,
कारण की ऑलरेडी
भविष्यात असं
सध्या नाही.
अकोली
तर प्लॅनिंग नाही आहे.
आता तुम्हाला सांगतो की कसं आहे की उलट रेल्वे स्टेशन जेवढं जेवढं शहर मोठं होईल रेल्वे स्टेशन तर पाहिजेच.
राजापेठेला म्हणजे अजून पैसे वाढवतो.
आणि आता मेट्रो सारखं म्हणजे पुढच्या काळामध्ये रेल्वेचं जाळं सुद्धा असलं पाहिजे, म्हणजे ते अंडरग्राऊंड असलं तरी चालते, कारण का रेल्वेचंच मेट्रोच्या माध्यमातून रेल्वेच्या माध्यमातूनच लोकांना स्वस्तामध्ये विदाऊट एनी ऑब्स्ट्रक्शन प्रवास करतायत. तर इंटरनल रेल्वे हे सगळ्या शहराची गरज लागणार आहे. आता इथेच नाही, म्हणजे ही रेल्वे त्या स्टेशनला कनेक्ट झाली पाहिजे. आता अकोलीमध्ये जो एरिया झाला म्हाडाचा, ते पॅरलल अमरावती तयार झाली आहे. त्या पॅरलल अमरावतीनी जयस्तंभ चौकावर जर यायचं असलं तर आज कमीत कमी 1.5 तास लागतो, 1 ते 1.5 तास लागतो. आणि समजा जर का ती मेट्रो सारखी अशी फेरी जरी सुरू झाली तर सगळ्या लोकांना त्याचा फायदा अतिशय चांगल्या तऱ्हेने होईल. तर त्याच्यामुळे रेल्वे स्टेशन तर इथे असलंच पाहिजे, यासाठी तर मी आग्रहीच आहे आणि ऑल the time राहणार आहे. उलट मी तर असं म्हणेल पुढच्या काळामध्ये हे रेल्वे स्टेशन कनेक्ट झालं पाहिजे, म्हणजे समोर सुद्धा त्यामुळे हा गाडगेनगरकडे,
गाडगेनगरकडे
हे बंद पडलं
नाही,
हा म्हणजे
पुन्हा कोण मार्ग कोणता आहे तुम्हाला?
मग हे म्हणजे
नाही, आता कसं आहे, मेट्रोच्या माध्यमातून, आता मेट्रोच्या माध्यमातून नाही, मेट्रोच्या माध्यमातून कोणतंही न
हा मॉल पाडायला लागेल आपल्याला पैसे.
नाही, मग लालपरी कोणता आहे त्याचा?
पाडता मुंबईमध्ये मेट्रोच्या माध्यमातून झालं. आता नागपूरमध्ये मेट्रो झाली, अमरावतीमध्येही काही दिवसानंतर अमरावतीचं जे डेव्हलपमेंट होते आहे, मेट्रोचा आपल्याला विचारच करावा लागणार.
नाही, त्या मॉलचं जर कामकाज पाहिलं तर तेवढं अजस्त्र आहे ते, तर ते कोणी जगात अशी कोणती ताकद त्याला हटवू शकेल असं दिसत नाही, कारण की 60 फूट खोल तर तो जमिनीत आताच गेला.
नाही, बरोबर आहे ना, तर ते मेट्रो तर त्याच्यापेक्षा खाली जाईल. ठीक.
बोंडे साहब, जैसे प्रोजेक्ट अगर समझो हो गया, ये बाहर से पैसा लेंगे पूरा बनाने के लिए, उसका भुगतान कैसे होगा?
नहीं, एक्चुअली कैसा है कि ये रेलवे स्टेशन शिफ्ट, रेलवे पुल को तो पैसे लगने वाले हैं, वो 250 करोड़ लगते हैं. वो जो एस्टिमेट निकाला कि रेलवे स्टेशन शिफ्ट, ये रोड वो रोड बनाने का, तो वो 250 करोड़ से कम में होता है. इंटीग्रेटेड इसमें जो प्लेग्राउंड या तो बिजनेस पार्क, IT park, वो पीपीपी मॉडल पे है, रेलवे स्टेशन नहीं, वो पीपीपी मॉडल पे है.
यानी फिर अमरावती की जनता से उसका टैक्स के रूप में वसूल होगा, है ना?
हाँ, नहीं, अरे अमरावती पे तो पीपीपी मॉडल पे तो बहुत सारी चीजें जाती है, तो उसका कोई सवाल
तब भी बनाना पड़ेगा ना, स्टेशन उधर भी गया तो
हा जो स्पेस आहे IT park किंवा हे जे मॉल म्हणताय, हे आता
हाँ ते
पुल का मुद्दा है ना.
आता जिथं स्टेशन आहे तिथे जागा रिकामी होईल त्या भागात.
हा त्या त्या ठिकाणी
नाही,
फक्त आता जिथं कन्स्ट्रक्शन सुरू आहे, तो मॉल काय जे आहे समोरच्या साईडला,
जमीन गड्ढे में जाएगा ना वो.
नाही
त्याच्या वगळून इतकी मोठी स्पेस आहे का की
ये
आहे.
पूर्ण?
हे बा, एवढं जर पाहिलं तुम्ही तर हे बा, हे एवढी स्पेस आहे जिथं मॉल वगैरे सुरू आहे, ही एवढी स्पेस आहे.
आप
त्या हे जर पाहिलं तर एवढी मोठी स्पेस म्हणजे याच्यापेक्षा 7-8 पट स्पेस आहे.
जो अभी जो बंद किया किधर जुड़ा हुआ है
आणि त्याच्या
तेच आहे.
अमर
आपल्याला हस्तांतरित नाहीच करायचं आहे, ते रेल्वेच्या माध्यमातूनच करायचं.
डायरेक्ट आएगा तो कट जाएगा वो.
आणि रेल्वे देईल का?
म्हणूनच अश्विनी, आपण घ्यायचीच नाही.
वही तो बंद है, वही तो बंद है
अश्विनी वैष्णव मंत्री, नितीनजी गडकरी मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांची कंबाईन मिटिंग होऊन हा निर्णय व्हावा.
नहीं. अभी है कितनी अभी नीचे से
याच्यामधले जे 3 जण आहेत, म्हणजे आता अश्विनी वैष्णव बाजूला, 3 जण आहे, नितीनजी गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखरजी बावनकुळे, हे याच्यासाठी पॉझिटिव्ह आहे की बाबा इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट आहे, हे चांगलं आहे.
वो नीचे जाएगा तो आएगा रोड नीचे भरती डालनी पड़ेगी.
आणि त्याच्याशिवाय पत्र देते का? त्यांना हे पटलं, त्याच्यामुळे त्यांनी पत्र दिलं की याच्यावर फिजिबिलिटी तपासा. आता या अधिवेशन काळामध्ये हे निश्चितपणे बैठक लावून याच्यावर काय निर्णय होईल, पॉझिटिव्ह येऊ शकतो, निगेटिव्ह येऊ शकतो, हे मी सांगतो.
नाही, आता तुम्ही सांगितलं याच्याकरता 250 कोटी जे लागणार आहे आपल्या राजकमलच्या
दोन चार यंत्रणा आहे.
हो,
पुलाकरता, तो तिकडे तोपर्यंत हे काम पेंडिंग राहील का? राजापूरचा पूल राजकमलचा बंदच राहील का तोपर्यंत मग?
नाही, पहिले तर पाडावं लागेल ना.
है तो है
साधारणतः एक महिना ते पाडण्यासाठी आहे. त्या एक महिन्याच्या आत
नाही, तुम्ही
तात्पुरता रिलीफचं त्या संदर्भात असा दिला पाहिजे.
सवाल काय
तसंही पूल बांधायचा असला तर दीड ते 2 वर्ष लागतील.
म्हणजे पब्लिकमध्ये अशी चर्चा आहे सध्या.
म्हणजे आता किती करंट आहे, म्हणजे सोर्सेस किती आहे ते माहित नाही तुमच्या राजकारण्यांचे. पण गेल्या 2-4 महिन्यापासून कोणीच काही बोलत नाही.
कोणीच काही बोलून नाही राहिलं.
या पाठीमागे आपण लागलो आणि त्यांना आजच मी ADGM, काय नाव आहे त्याचं? मिश्रा, कुश मिश्रा, ADGM, additional GM, कारण का GMचा हार्ट अटॅकने वारला.
म्हणजे असं नाही होऊन जावं का?
ADGMशी बोललो, कुश मिश्रा यांच्याशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की पूर्ण टेंडर प्रोसेसमध्ये आहे डिमोलिशन. तर ते डिमोलिशन होऊन साधारणतः एका महिन्यामध्ये बाकीचा हा निर्णय होऊन जाईल.
तर PWD उत्तर द्यायला तयार नाही, ते म्हणजे आम्हाला माहित नाही. रेल्वेकडे
नाही, PWD ला काही माहित नाही.
रेल्वेला विचारलं तर रेल्वे म्हणजे आमची टेंडर प्रक्रिया चालू आहे, पण आम्हाला
PWD ला काय
प्रोसेस कंटिन्यू सुरूच आहे. टेंडर अलॉट,
टेंडर निघायचं आहे, आता निघेल. नाही निघाल, नाही निघाल. एक आठवड्यामध्ये टेंडर निघेल आणि म्हणजे ते तोडण्यात
पण आम्ही आम्ही अधिकाऱ्यांशी बोललो होतो, त्यांचं म्हणणं होतं की भुसावळ टेंडर लागलेलं आहे.
आपले पटकन राणे साहेब
टेंडर लागलेलं आहे.
कदाचित ते ADGM ला माहित नसेल.
आणि ज्या कंपनीने टेंडर घेतलं त्याच्याकडे
ADGM म्हणेल हा, टेंडर प्रोसेस
आणि ज्या कंपनीने टेंडर घेतलं मग त्या कंपनीने पाडण्याची प्रोसेस हे नाही आहे, म्हणजे साहित्य वगैरे नाही, म्हणजे आम्हाला टेंडर पुन्हा प्रोसेस
हा, म्हणूनच म्हणतो टेंडर प्रोसेसमध्ये आहे असं.
डॉक्टर साहेबच्या अहवालामध्ये रेल्वेचा जेवढा भाग पुलाचा तो भाग जो आहे तो क्षतिग्रस्त.
हो.